नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
दहा वर्षाच्या काळातील एखादं तरी विकासाचं काम दाखवा, मंत्री मेघना बोर्डीकरांचा खासदारांना थेट सवाल. परभणीचे खासदार संजय जाधव हे दोन वेळा खासदार झाले, मात्र या दहा वर्षाच्या काळात त्यांनी केलेले एखादं तरी विकासाचं काम दाखवावं असं थेट सवाल मंत्री मेघना बोर्डीकर यांनी खासदार संजय जाधव यांना केला आहे. सेलू येथे शिवसेना आणि भाजपच्या वतीने गुरुवारी जिल्हा परिषद शाळा मैदानावर मंत्री मेघना बोर्डीकर यांच्या नागरी सत्काराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सत्काराला उत्तर देताना त्या बोलत होत्या. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत ज्यांनी बोर्डीकरांच्या विरोधात काम केले त्या सर्वांचा त्यांनी खरपूस समाचार घेतला. दहा वर्ष संजय जाधव हे खासदारकी उपभोगत आहेत, मात्र या काळात त्यांनी एक तरी विकासाचं काम केलं आहे ते दाखवावं आणि मगच इतरांना बोलावं. विधानसभा निवडणुकीत आपल्याला पराभूत करण्याचा प्रयत्न सर्व विरोधकांनी केला. आपण महिला आहोत, आपले वडील माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांचं वय झालं आहे असा अपप्रचार देखील करण्यात आला. मात्र आपण बोर्डीकरांची लेक आहोत आणि स्त्री असले तरी वेळ प्रसंगी दुर्गेचं रूप आपण धारण करू शकतो. नागरिकांनी दिलेल्या विश्वासामुळं आज आपण दुसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आलो आहोत आणि मंत्री झालो आहोत. आपले वडील माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर हे मागील पन्नास वर्षापासून या मतदारसंघात जनसेवेचे कार्य करत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्याला चांगली खाती दिली आहेत, त्यामुळे या मंत्रिपदाच्या माध्यमातून परभणी जिल्ह्याला विकास काय असतो हे आपण दाखवून देऊ असेही त्या म्हणाल्या. यावेळी व्यासपीठावर माजी आमदार हरिभाऊ लहाने, मीनाताई बोर्डीकर, भावना बोर्डीकर, डॉक्टर नयना दाते, डॉक्टर संजय रोडगे, संदीप लहाने, प्राचार्य डॉक्टर शरद कुलकर्णी, जयप्रकाश बियाणी आदींची उपस्थिती होती. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.